वाकताना जाणवतंय कुठं दुखावा? पाठीत वगैरे कुठं जाणवत आहे?
थोडं पायाला हे स्ट्रेच आल्यासारखं होतं.
पायाला फक्त स्ट्रेच येतो.
या पायाला फक्त लेफ्ट.
हां, हात वर घ्या. केव्हा स्ट्रेच येतो आहे बघा. आता इथून खाली चाललंय चाललंय चाललंय, स्ट्रेच आला की त्याच्या खाली जाऊ नका.
इथे.
इथं जाणवत आहे म्हणजे साधारण एक 2-3 इंच जमिनीपासून वर आहात तेव्हा स्ट्रेच जाणवत आहे आपल्याला.
हां. थोडा स्ट्रेच वर गेला.
हां, जाणवतं. हां, वर घ्या. दोन्ही हात कमरेवर ठेवा आता. आता हळूहळू पाठीमागं वाका. जाणवते कुठं स्ट्रेच?
नाही.
हां, नाही, रिलॅक्स.
नाही.
हां, ताठ उभं राहा. इकडं माझ्याकडे करा. आता सावकाश साईड बेंड करा. एका साईडला हळूहळू वाका. कुठं जाणवतोय का?
हे केल्यावर इथे थोडं जाणवतं.
हां, बरं, ठीक आहे. आता या साईडला वाका. इकडे केलं कुठं जाणवतंय का बघा.
इकडे गेल्यावर इथे मागे बॅक साईडला जाणवतं.
मागं जाणवतं. ठीक आहे. पाठीमागं वळून बघा. त्या साईडला पाठीमागं जावा. आता पूर्ण फोल्ड व्हा. पाठीमागं वळा. जाणवतं आहे कुठं?
नाही.
या साईडला वळा.
नाही.
हां, ठीक आहे. तिकडं तोंड करून उभा राहा आता. आता पुन्हा एकदा बॅक बेंडिंग वाकणार आणि जिथं तुम्हाला ताण जाणवतं आहे ते स्पॉट दाखवायचा हाताने. हां.
साईड साईड स्ट्रेच करतो ना.
हां हां कुठं जाणवतं ते?
इथे.
हां, तेवढा जाणवतं.
इथे पेन. हां.
बरं, ठीक आहे. या साईडला?
या साईडला नाही, फक्त इथे जाणवतं.
एका साईडला जाणवतं. हां, बस, ठीक. ओके, ठीक. आता डावा पाय हळूहळू वर उचलायचा. उचलताना तुम्हाला दुखावा लागला की त्याच्या पुढं जायचं नाही. तोपर्यंत तुम्ही सरळ उचलू शकता पाहिजे तेवढा. दुखाव्याच्या पुढं जायचं नाही. कुठं जाणवतं दुखावा?
नाही.
हां, ठेवा खाली, रिलॅक्स. आता दुसरा पाय वर उचला. कुठं जाणवतं आहे?
नाही.
नाही जाणवत. ठीक आहे. आहे त्याच. आता डावा पाय हळूहळू सरळ एका लाईनीत वर उचला. दुखावाच्या पुढं जाऊ नका. समजा कुठं दुखावा आला तर थांबा तिथंच.
इथे दुखतं.
इथं आल्यावर दुखते थोडंसं. हां, ठीक आहे. दुसरा पाय वर उचला आता.
नाही.
हा इझी जातो आहे. ठीक आहे, खाली ठेवा. आता इकडून आता अलीकडचा पाय वर उचला आणि जिथं दुखतंय तिथं बोटाने हाताने दाखवा. इथं दुखतंय. हां, ठीक आहे. एवढं आल्यावर सर्वसाधारण आपली 2 ते 2.25 फूट वर उचलला की दुखतंय. हां, एवढा साधारण. ओके, ठीक. हां, हा जो पाय आहे हा एवढा थोडा थोडंसं, जास्त नाही.
हम्म. थोडा खाली असण्यासारखा.
लूज सोडा, काही करायचं नाही. हां, लूज सोडायचं. थोडंसं वर सोडा.
सोडा लूज. ताणून धरू नका. जेवढं शरीर रिलॅक्स होतं तेवढं सोडा. सोडा लूज. ताणून धरू नका. सोडा. श्वास घ्या, सोडा. एकदम रिलॅक्स सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या. हळू जरा थोडीशी
हो.
जरा हळू. श्वास दीर्घ घ्या, सोडा. सोडा लूज, सोडा लूज, सोडा लूज. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, घ्या, सोडा. श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा. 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 श्वास घ्या, सोडा.
श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा. ले डावा पाय वर उचला हळूहळू हळूहळू. कुठं काय जाणवते का बघा. रिलॅक्स आहे, है ना? उजवा पाय वर उचला सावकाश. काय कुठं जाणवतं का? हां हां.
नाही काय.
आता पाठीवर झोपा. झोपला. जो दुखत नाही तो पाय आधी वर घ्या सरळ. काही प्रॉब्लेम आहे का कुठं? गुड. दुसरा पायावर उचला. काय जाणवतं आहे कुठं?
नॉर्मल पेन झालं.
अगदी अगदी थोडीशी जाणवते.
हां, तशी जाणवते.
हां हां, ठीक आहे, ठेवा खाली. हां हां, उचला वर परत एकदा.
गेल्यावर जाणवतं. पहिले आधी चालू व्हायचं, आता एंडला गेल्यावर
ओके.
इथे गेल्यावर जाणवतं.
हां, चालेल, ठीक. दीर्घ श्वास घ्या, सोडा.
टेकवल्यावर नॉर्मल स्ट्रेच येतो, जो मगाशी वरती येत होता तो खाली टेकवल्यावर.
हां, अगदी थोडंसं. हां, पहिल्यापेक्षा पण प्रगती आहे बरीचशी.
हां.
ठीक आहे. अजून कुठं नसता समोर एका पायावर बघा, जाणवतं आहे का काय कुठं? हां, उजवा पायावर उचला. जाणवतं आहे का कुठं? ठीक, चालेल, ओके.
राजेंद्र रमेश गाडगे असं नाव आहे.
हां, तुम्हाला काय दुखणं होतं?
मला लोअर बॅक पेन म्हणजे हिप जॉईंटच्या इथे थोडंसं दुखत होतं. नॉर्मल स्ट्रेच करताना आपल्याला जसं दुखतं तसं स्ट्रेच करताना दुखत होतं.
किती दिवस झाले?
मला साधारण 6 महिने झाले हा त्रास होत होता.
बरं. काय काय उपचार केले का ह्याच्या आधी?
नाही, काहीच उपचार नाही केले याच्यावर.
केले. बरं, ठीक आहे.
आता आपण आज 10 तारखेला आपण हे आता जे सेटिंग केलेलं आहे, पहिलं सेटिंग न्यूरोथेरपीचं आपलं झालेलं आहे.
हं.
याच्यामध्ये आम्ही तुम्हाला एका दुखण्याला जे काही दुखणं असेल त्याला 100 मार्क दिलेत.
बरं.
आता 100पैकी तुम्हाला सर्वसाधारण या दुखण्यामध्ये किती पर्सेंट आत्ता बरं वाटतं, म्हणजे तुमच्या सोयीने की बाबा मला आता या क्षणी एवढं पर्सेंट बरं वाटतं आहे पहिल्या सेटिंगमध्ये, ते सांगा.
हं. हं. मला साधारण 60% फरक जाणवतो.
जाणवतं आहे. हां, 60% फरक जाणवतं आहे.
हो. हो.
आता यानंतर तुम्हाला राहिलेले जे 40% आहेत काय, तर हा जो 40%चा जो व्यायाम आहे की तुम्हाला हे आता घरी करण्यासाठी हे व्यायाम दिलेत काय, मग राहिलेले 40% जे आहेत ते तुम्ही ह्या व्यायामाद्वारे पूर्ण घरी करू शकता.
हं. हं. ओके. हं.
3 टाईम हे व्यायाम करायचे सगळे काय, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
बरं, ठीक आहे. हां.
आता ह्या ट्रीटमेंटबाबत तुम्ही समजा तुम्हाला कोणाला सांगायचं झालं की आपण इथे एकही रुपयाची गोळी दिली नाही, औषध दिलं नाही, कुठल्याही पद्धतीचे तुम्हाला इंजेक्शन म्हणा किंवा काहीच उपचार आपले नाहीच आहेत, विना औषध विना गोळी, तर तुम्ही समजा हा जर उपचार करायचा झाला तर दुसऱ्यांना काय मार्गदर्शन करू शकता की बाबा करायच्या दृष्टिकोनातून पॉझिटिव्हिटी काय तुम्हाला सांगू शकता ह्याच्यामध्ये?
हां. हो. हं. हं. हो. हं. याच्यामध्ये काय आहे, आपल्याला एकतर व्यायाम पण कळतात, जे आपल्याला रेग्युलर केले पाहिजेत. दुसरं, याच्यामध्ये तुम्हाला गोळ्या वगैरे काही खावं लागत नाही. त्यामुळे जो गोळ्यांचा साईड इफेक्ट येणार आहे तो याने काहीच येणार नाही. उलटे हे व्यायाम जे इथे सांगितले ते आपण जर रेग्युलर केले तर आपल्याला तेवढाच फायदा होणार आहे आपल्याला. त्यातून नुकसान तर काही नाही आहे, पण आपल्याला फायदा होणार आहे.
बरं, सेटिंग करताना आता जे तुमचे वेगवेगळे शरीराचे पॉईंट दाबले, तर ह्या पॉईंट दाबल्यानंतर तुमचं शरीर आतून तुम्हाला काय फिलिंग झालं की?
हां. आतून काही म्हणजे जे दुखत होतं ते दुखणारे जे पॉईंट होते ते दुखणारे पॉईंट बऱ्यापैकी हे झाले, म्हणजे शरीर थोडक्यात मोकळं झालं हे सेटिंगमध्ये.
ठीक आहे, चालेल, ठीक आहे. मग तुम्ही दुसऱ्यांना सल्ला काय देऊ शकाल ट्रीटमेंट घेण्याबाबत?
मी मी रिकमेंड करेन की सुरुवातीला आपण ही ट्रीटमेंट घ्यावी, जेणेकरून आपल्याला बऱ्यापैकी फरक पडेल आणि नंतर व्यायाम करल्यावर राहिलेलं आपल्याला जे काय आहे थोडंफार दुखतंय ते निघून जाईल.
ठीक आहे, चालेल. हरिओम, नमस्कार.
नमस्कार.
ओके.